उठा उठा, दिवाळी आली.
उठा उठा, दिवाळी आली.
बोनस मागण्याची वेळ झाली. यांना मिळाला, यांना मिळाला, यांना मिळाला आणि यांना सुद्धा मिळाला. तुम्हाला किती मिळाला? ते मिळालाच नाही.
सबको एक एक कप चाय पिलाओ सबको.
एक और को बिस्कुटो बोल दीजिए भैया.
एक को बिस्कुट भी खिलाओ.
तर ज्यांना मिळाले त्यांच्याविषयी आधी बोलूया.
चंदीगडमधील M I T S pharma या कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना बोनसमध्ये कार
कम है ना अभी. आओ जी, इनको टाटा पंच दे दे. आओ जी.
तर सुरतमधील एका हिरे व्यापाऱ्याने आपल्या कर्मचाऱ्यांना चारशे फ्लॅट आणि बाराशे साठ कार वाटून टाकले. त्यामुळे या दोन कंपनीतील कामगार किती आनंदित असतील हे वेगळं सांगायलाच. आता जरा त्यांच्याविषयी बोलूया ज्यांना कमी बोनस मिळाला. तुम्ही म्हणाल टोल नाक्याचा फोटो का लावलाय, तर ही घटना टोल नाक्यासंदर्भातलीच आहे. आग्रा लखनौ महामार्गावरील टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना अकराशे रुपये बोनस मिळाला. त्यामुळे संतापून त्यांनी काम बंद आंदोलन केलं. त्यांच्या या आंदोलनामुळे अनेक गाड्या बिना टोल भरताच गेल्या. त्याचा फटका टोल वसूल करणाऱ्या कंपनीसह साहजिकच सरकारलाही बसला. आता जरा त्यांच्याविषयी बोलतो ज्यांना बोनस मिळालाच. असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये कंपनीतील कर्मचारी मिठाईचे डबे गेटवर टाकताना दिसतात. खूप सारे डबे जमले. त्यांना बोनस नाही मिळाला पण मिठाई वाटण्यात आली होती. बोनस न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या कर्मचाऱ्यांनी हे डबे संतापाच्या भरात कंपनीच्या गेटवरच फेकून दिले. तर हे झालं दिवाळीच्या बोनस विषयी. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.